नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत तेरा साथ है तो भा या कथेचा भाग दुसरा. लेखिका शिल्पा सुतार. मला घेऊन चला ना तिकडे. रमा परत तेच नको ना, तो म्हणाला. तुमचे हाल होतात आणि मलाही तुमची खूप आठवण येते. मला तुमच्यासोबत राहायचं आहे. रमा हळवी झाली होती. त्रास करून घ्यायचा नाही रमा. अगं इकडे रूमवर काही सामान नाही, पाणीही सकाळी येतं. तुझे इकडे हाल होतील. तू तिकडे घरी खूप सुखी आहेस, प्रशांत म्हणाला. नाही, इथे तुम्ही नाही ना. तुम्ही जिथे असाल मला तिथे आवडतं. रमा, तिकडे घरात सगळ्या सुखसोयी आहेत, घरात सगळे लोक आहेत, मजेत राहायचं, तो समजावत होता. काय उपयोग त्याचा? जीव लाना लावणारा माणूस घरात नाही. मला नाही आवडत इथे, माझं मन लागत नाही, ती म्हणाली. मग तिला समजलं की ती काय म्हणाली. असं नको बोलायला, यांना राग येईल. नाही म्हणजे इकडे तसं ठीक आहे, पण तिकडे तुमच्याकडे येऊन राहिली असती तर तुम्हाला घरचं जेवण तरी मिळेल. जसं असेल तसं मला चालेल. तुम्ही सोबत असाल ना, मला तिकडे यायचंय. रमा परत तेच बोलत होती. हो, घाई करायची नाही रमा, घरीही बघावं लागेल ना. आपण मोठे आहोत, जबाबदारी पार पाडावी लागेल, प्रशांत म्हणाला. त्यात काय जबाबदारी, आणि तीही फक्त माझी एकटीवरच का? एवढं होतं तर यांनी लग्न का करायचं? तिला राग येत होता, पण ती काहीच म्हणाली नाही. रमा नाराज होती. प्रशांत खूप बोलत होता, ती ऐकत होती. काही माझ्या मनाप्रमाणे होत नाही, मला इथे आवडत नाही, हे यांना समजत नाही का? सासरचे लोक काही प्रेम आपुलकीने वागत नाही. सासूबाई किती बोलतात, घरकाम कितीही केलं तरी कमी आहे. किती मनापासून केलं तरी त्यांना पटत नाही. आता कंटाळा येतो. मला माझा संसार हवा आहे. त्यातल्या त्यात मोठी नणंद जरा साधी आणि बरी होती. ती मदत करायची, पण ती बाळंतीण होती, किती करेल? ती प्रेमाने बोलायची, समजून घ्यायची. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे रमाचा पूर्ण दिवस कामात गेला. अगदी पाच मिनिट बसायला मिळाला नाही. रात्री नेहमीप्रमाणे प्रशांतचा फोन आला. दिवसातून तेवढा अर्धा तास तिचा चांगला जात होता. रमा खूप बोलत होती, प्रशांत ऐकत होता. अहो, मला थोडे दिवस माहेरी जायचं आहे, आई आठवण काढत होती, ती म्हणाली. जा ना मग, तुलाही बदल होईल, प्रशांत म्हणाला. तुम्ही आईंना विचारा ना, त्या सोडत नाहीत. दे तिच्याकडे फोन, प्रशांत म्हणाला.
रमा फोन घेऊन आत गेली. सासूबाई सासरे बसलेले होते. आई, हे बोलता आहेत. काय रे प्रशांत, काय म्हणतोस? आई, मी ठीक आहे. तुम्ही कसे आहात? आता ठीक म्हणायचं. तब्येतीच्या तक्रारी सुरू असतात. आज अगदी माझ्याशी बोलतो आहेस, काही काम आहे का? त्यांनी ओळखलं. आई, रमाला चार दिवस माहेरी जाऊ दे, प्रशांत म्हणाला. घरात कोणी करायचं मग? बाळाला बघायला पाहुणे सुरू असतात, माहिती नाही का तिला? त्या मोठ्याने म्हणाल्या. रमा थोडी घाबरली. अगं पण माईचं बाळ आता तीन महिन्याचं झालं, तिला जाऊ दे ना सासरी, प्रशांत म्हणाला. अरे तिकडे ती एकटी नवऱ्याजवळ राहते, बाळाला सांभाळता येणार नाही. जाईल ती अजून एक दोन महिन्याने. रमा कंटाळली आहे, जाऊ दे थोडं, त्याने सांगून बघितलं. काय झालं तिला भरल्या घरात कंटाळा यायला? घसघस खायचं, दणदण काम करायचं. यावेळी नाही, पुढच्या वेळी बघू, त्यांनी निर्णय दिला. आई, अगं एक तरी. प्रशांतला रमाची काळजी वाटत होती. नाही, घे गप फोन पोरी. त्या प्रशांतला काही बाही सांगत जाऊ नकोस. माझा पोरगा तिकडे एकटा असतो. इकडच्या काळजीने तो अर्धा होतो. ही पोरगी जास्त करते. खूप त्रास आहे अशी त्याच्यासमोर दाखवते. तुला जीवावर आलं का गं घरकाम? त्या ओरडल्या. नाही आई, तसं नाही. माझी आई आठवण काढत होती, रमा हळूच म्हणाली. अजून फोन सुरू होता. प्रशांत तिकडून ऐकत होता. त्यांना काय होते आठवण काढायला? उगीच मुलीला सारखं माहेरी बोलून घ्यायचं. चार महिने झाले, कुठे गेली मी? रमा परत म्हणाली. मला घरात गडबड नको, सासरे ओरडले. रमा पटकन फोन घेऊन आत निघून गेली. बघितलं का कशी करते ही? त्या प्रशांतला काही बाई सांगते. तो आपल्याला बोलतो. त्या बडबड करत होत्या. रमा परत किचनमध्ये आली. फोन कानाला लावला. रमा, प्रशांत हळू आवाजात म्हणाला. समजलं मला, तुम्ही काळजी करू नका. तिने फोन ठेवला. ती झोपायला रूममध्ये आली. क्रमशः. श्रोते हो, कसा वाटला हा भाग? कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.